ठाण्यातील शिवचैतन्य मित्र मंडळ आयोजित श्री सिद्धिविनायक मंदिराचा वर्धापन दिन निमित्तानं महाकुंभाभिषेक सोहळ्यात मंत्री योगेश कदम यांनी गणरायाचं दर्शन घेतलं. वसंत पंचमी दिवशी श्री विठ्ठल रुक्मिणीचा विवाह सोहळा पार पडणार आहे. याची जय्यत तयारी मंदिर समितीनं सुरू केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये विविध संघटनांचं आत्मक्लेश आंदोलन सुरू आहे. शहागंज येथील गांधी पुतळ्याजवळ हे आंदोलन करण्यात येतंय. अमृतसर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा विटंबनाच्या निषेधार्थ आज अकोल्यात वंचित बहुजन आघाडीनं एक दिवसीय धरणं आंदोलन केलं. क्रेडाई प्रॉपर्टी प्रदर्शन लवकरच ठाण्यात आयोजित होणार आहे. 7 फेब्रुवारीपासून या प्रदर्शनाला सुरुवात देखील होणार आहे. लाडक्या बहिणींसाठी देखील यात विशेष योजना आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद कुष्ठरोग विभागातर्फे राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन जनजागृती अभियान अंतर्गत मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. राज ठाकरे जो नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत आहेत तो अर्धवट माहितीच्या आधारे करत असल्याचं वक्तव्य मंत्री आशिष शेलार यांनी केलंय. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे सुरू केलेले आमरण उपोषण स्थगित केलंय. त्यांची प्रकृती खालावली असून त्यांना आता संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. कोल्हापुरात गाईच्या दुधाचे जाहीर केलेले अनुदान कायमस्वरूपी ठेवावं या मागणीसाठी दूध संघटनेनं मोर्चा काढला. परीक्षेदरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नितेश राणेंनी वक्तव्य केलं असल्याचं केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे म्हणाल्यात. ऋतूप्रमाणे कायम आपली भूमिका बदलणारा पक्ष मनसे असल्याचं आनंद परांजपे यांनी म्हटलंय. दुचाकींची चोरी करणाऱ्या आरोपीला गणेशपेठ पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. हा आरोपी MD ड्रग्जचे व्यसन भागवण्याकरिता वाहन चोरी करत होता. सरकार जर नितेश राणे यांची मागणी लागू करू शकतं तर आम्ही पण त्याचा विरोध करू, अबू आझमी यांची प्रतिक्रिया. बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी भाजपच्या सदस्य मोहिमेत 51,000 सभासद केले, त्याची दखल पक्ष घेणार असल्याची माहिती भाजपचे नेते रावसाहेब दानवे यांनी दिली आहे. भगवानगड येथे राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या समाधीस्थळाची पूजा अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते पार पडली. घाटकोपरच्या कैलास प्लाझा इमारतीमध्ये भीषण आग लागली आहे. अजूनपर्यंतही आग विझवण्याचे अग्निशमन दलाचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.